sankalp te siddhi doctor R A Kumbhar यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग बारावा, धारणाती धर्म. दत्ताजीराव घरातून बाहेर पडले. त्याला पाच वर्ष उलटली होती. शासनाच्या नियमानुसार ते आता ज्येष्ठ नागरिक झाले होते. आजपर्यंत तरी कुठली आर्थिक वा अन्य कुठली अडचण आली नव्हती. बँकेचे ऑनलाईन व्यवहार बाबू पाहत होता. बँकेनेही चांगले सहकार्य केले होते. ज्यांना ज्यांना चेक दिले होते ते वटले होते. कोणाचीच तक्रार नव्हती. तब्येतही चांगली राहिली होती. बाबूच्या मार्फत घराकडची माहिती अधूनमधून कळतही होती, पण त्याचा त्यांनी भावनांवर परिणाम होऊ दिला नाही. स्वतःहून फोन करण्याचे टाळले होते. हेतू हा की पुन्हा आपण कुटुंबाकडे ओढले जाऊ नये. नवीन अनुभव घेण्यात आणि आपल्याजवळ जे आहे ते गरजूंना देण्यामध्ये ते रमले होते. ज्या मुलाचे पालकत्व घेतले होते त्यांचा खर्च ते वसतिगृह प्रमुखाकडे पाठवत होते. ठरल्याप्रमाणे सगळे काही व्यवस्थित चालले होते. दिवसभर होईल तेवढा प्रवास आणि पडेल तिथे मुक्काम असे सत्र चालू होते. आपण लोकांशी चांगले वागलो, त्यांना सहकार्य केले तर लोक आपणाला सहकार्य करतात असा अनुभव ते घेत होते. एके दिवशी त्यांना एका गावातील वसतिगृहामध्ये राहण्याची संधी मिळाली. म्हणण्यापेक्षा त्यांनीच ती मिळवली. जिथं जाईल तिथं ते वसतिगृहाच्या शोधात असायचे. वसतिगृह हा त्यांचा वीक पॉइंट होता, कारण त्यांचे माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण वसतिगृहात राहूनच झाले होते. वसतिगृह प्रमुख दयाळू होते, कनवाळू होते. वसतिगृहातील मुलांना ते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळत होते. त्या रात्रीचे त्यांचे जेवण वसतिगृहातील मुलांच्या बरोबर झाले. जेवण कुठे होतंय एवढ्यात हाना आम्हाला असे आवाज ऐकू येऊ लागले. वसतिगृह प्रमुखांनी मुलांना आपापल्या खोल्यांमध्ये बसायला सांगून बाहेर आले. दत्ताजीराव व बाबूही बाहेर आले. तरुणांच्या आणि प्रौढांच्या झुंडीच्या झुंडी गावातून फिरत होत्या. त्यांच्या हातामध्ये दांडकी, सळ्या, तलवारी होत्या. कुठून तरी मेलो वाचवा असा आर्त आक्रोश ऐकू येत होता. एवढ्या सायरन वाजवत पोलिसांच्या गाड्या आल्या. त्या गाड्यांवर दगडफेक होऊ लागली. पोलिसांनी त्यातील काहींना पकडून गाडीमध्ये कोंबले तर काही पळून गेले. गर्दी हळूहळू थांबली. कशामुळे ही दंगल उसळली? दत्ताजीरावांनी वसतिगृह प्रमुखांना विचारले. गेली दोन तीन दिवस हे प्रकरण दुस्मत आहे. येथील एका मुलीने आंतरधर्मीय विवाह केला होता, म्हणून मुलीकडच्या लोकांनी त्या मुलाला मारहाण केली होती. तर त्याचा बदला म्हणून मुलाकडील लोकांनी मुलीच्या घरावर हल्ला करून तिच्या आईवडिलांना बेदम चोप दिला होता. दोन्हीकडच्या लोकांमध्ये तणावाचं वातावरण होतं. गावही बेदरलं होतं. त्याचा भडका म्हणजे आजची ही दंगल, त्यांनी माहिती पुरवली.
मुलगा मुलगी सज्ञान आहेत? हो. कॉलेजचे शिक्षण संपवून दोघंही एकाच कंपनीमध्ये काम करत होते. दोघांनीही लग्नाचा निर्णय घेतला आणि समंजसपणे आपापल्या घरी तशी कल्पनाही दिली. परंतु दोन्हीकडून जेव्हा विरोध झाला तेव्हा दोघांनी रजिस्टर मॅरेज केलं. मग यात त्यांनी काहीच चूक नाही. खरं आहे सर, पण आपला समाज एवढा सुधारलाय कुठं अजून? तुमचंही तुमचंही खरं आहे. समाजाला आपल्याला काही सांगता येणार आणि सांगितलं तरी तो कितपत ऐकेल हा प्रश्नच आहे. पण आपणाला वसतिगृहातील मुलांना सांगता येईल. सांगा ना सर, आज मला एकट्याला नका सांगू, सर्व मुलांना सांगा, मी त्यांच्यामध्येच बसतो, बाबू खुशीमध्ये म्हणाला. दत्ताजीरावांना त्यांनी काही दिवसापूर्वी बाबूला दिलेले वचन जशी वेळ येईल तसं सांगेन तुला आठवलं. वसतिगृह प्रमुखांनी परवानगी दिली. मुलं हॉलमध्ये जमवली आणि अगदी अनौपचारिकपणे दत्ताजीराव विद्यार्थ्यांशी संवाद साधू लागले. मुलांनो, मी सुद्धा वसतिगृहाचाच विद्यार्थी बरं का. विद्यार्थ्यांना जवळीक वाटू लागली. तुमच्यासारखाच मी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या साताऱ्यातील वसतिगृहाचा विद्यार्थी. तिथं माझं माध्यमिक शिक्षण झालं. माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही तुमच्या मित्रांना कधी जात विचारली आहे का? नाही. सगळेजण एकदम म्हणाले. धर्म? नाही. का? मुलं गोंधळली, नेमकं कारण सांगता येईना. तरी त्यातल्या एका मुलाने धिटाईने दत्ताजीरावांना विचारले, सर, तुम्ही वसतिगृहामध्ये होता त्यावेळी तुम्ही तुमच्या मित्रांना जात धर्म विचारला होता का? नाही बुवा. मग तुम्हीच सांगा की का नाही विचारले ते? दत्ताजीरावांनी त्या मुलाचे कौतुक केले आणि बोलू लागले. त्यावेळी जात धर्म आमच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हते. एकत्र राहत होतो, जेवत होतो, अभ्यास करत होतो. आमचंही तसंच आहे सर. आम्हालाही कधी कुणाचा जात वा धर्म विचारावा असा वाटलाच नाही. काही कारणच नाही ना. एक मुलगा म्हणाला. तुम्हाला माहीत आहे का तुमचा जात धर्म कोणता आहे तो? हो आहे की. दत्ताजीरावांनी दोन तीन मुलांना त्यांचा जात धर्म विचारला. मुलांनी तो सांगितला. तुम्हाला तुमचा जात धर्म कधी कळला? शाळेत गेलो तेव्हा. कसं काय? आमच्या वडिलांनी त्यांच्या जातीचा दाखला व आमच्या जन्माचा दाखला शाळेमध्ये दिला व त्यावरून तेथील शिक्षकांनी आमचा धर्म व जात लिहून टाकली. त्याचा तुमच्यावर काय परिणाम झाला? काही नाही. आम्ही सगळे सारखेच आहोत असं आम्हाला वाटत होतं आणि आजही वाटतंय. सारखेच आहोत मुलांनो, आणि आपणाला सारखेच राहायचे आहे. पण समाज शासन तसं राहू देत नाही सर. आमच्यावर जाती धर्माचं लेबल लावलं जातं, त्याला आम्ही काय करणार? आतापर्यंत शांत बसून ऐकत असलेल्या बाबूने विचारले. याला हजारो वर्षांचा इतिहास आहे.
धर्म आणि जाती काही आज निर्माण झालेल्या नाहीत, पूर्वीपासूनच त्या अस्तित्वामध्ये आहेत. मग ज्यांनी कोणी त्या शोधून काढल्या त्यांच्यावर आजच्या सारख्या घटनांचं खापर फोडलं पाहिजे. धर्मसंस्थापकांच्या बाबतीत असं म्हणता येणार नाही. धर्म स्थापन करताना त्यांनी मानव कल्याणाचीच अपेक्षा केली होती. धर्माने माणसाला जीवनशैली दिली, संरक्षण दिले, त्यामुळे लोकांना धर्म आपला वाटला. धर्माच्या छायेत त्यांना संरक्षण वाटू लागले, समाधान वाटू लागले. धर्मामध्ये सांगितल्याप्रमाणे ते आचरण करू लागले. म्हणून धर्मसद्ध माणसाबद्दल दुरावा न वाटता जवळीक वाटली पाहिजे. या धर्मसंस्थापकांच्या बाबतीत आपण कृतज्ञ असायला हवे. म्हणजे मग सर, धर्म मानायचा की मानायचा नाही? मानायला काहीच हरकत नाही. भारतीय संविधानाने नागरिकांना धर्मस्वातंत्र्य दिलेले आहे, मात्र धर्मांना स्वातंत्र्य दिलेले नाही. तुम्ही तुमचा धर्म पाळू शकता, पण तो तुमच्या घरामध्ये, रस्त्यावर नव्हे. आणि आपला धर्म दुसऱ्यावर लादण्याचा प्रयत्न तर तुम्ही मुळीच करता येणार नाही. नागरिकांना स्वतःचा धर्म आचरण्याचा, बदलण्याचा जसा हक्क आहे, तसाच कोणताही धर्म न स्वीकारण्याचाही हक्क आहे. सर, कोणताच धर्म न स्वीकारणे म्हणजे काय? एका मुलाने विचारले. म्हणजे आज जे धर्म अस्तित्वात आहे, जसे हिंदू, इस्लाम, बौद्ध, शीख, ख्रिस्ती इत्यादी, अशा कोणत्याही धर्माचा स्वीकार न करणे म्हणजे अशा व्यक्तींचा कोणताच धर्म नसतो. हे कसं शक्य आहे सर? शक्य आहे की महात्मा फुल्यांनी आपला असा धर्म दिला आहे. तत्कालीन सामाजिक परिस्थिती पाहून सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून समाजात सार्वजनिक सत्यधर्म दिला. यामध्ये सामाजिक समतेस त्यांनी महत्त्व दिले. हा धर्म ज्या प्रमुख तीन तत्वांवर आधारित होता ती तत्वे अशी: एक, ईश्वर एकच आहे, तो सत्यस्वरूप आहे आणि आपण सर्वजण त्याची लेकरे आहोत. दोन, या ईश्वराला भेटण्यासाठी कोणाचीही मध्यस्थी नको. आणि नंबर तीन, मनुष्य जन्माने श्रेष्ठ नाही तर गुणांनी श्रेष्ठ ठरतो. अरे, हा तर खरा माणसाचा धर्म आहे, एक मुलगा म्हणाला. हो, तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, पण आपण सर्व एक आहोत. कोणी उच्च नाही की नीच नाही. या मानवता धर्माचे पालन करूया की जो महात्मा फुल्यांनी आपणास सांगितला आहे. जाती धर्माच्या भिंती यात आड येता कामा नयेत. आम्ही तोच पाळणार, बरेच जण एकदम म्हणाले. शाबास, तुम्ही सर्वांनी ठरवलं तर आज जशी या गावात घटना घडली तशी भावी काळामध्ये तुमच्या काळामध्ये घडणार नाही. महात्मा फुल्यांनी एवढं सांगूनच अशा सांगूनही अशा घटना का घडतात? एका मुलाने विचारले. मुलांनो, समाज सहजासहजी बदलत नाही. मृत्यूसमयी म्हणजे इसवी सन अठराशे नव्वदमध्ये एकशे दहा वर्षापूर्वी सभोवताली जमलेल्या आपल्या कार्यकर्त्यांकडे पाहत अखेरच्या क्षणी ते म्हणाले होते, मी जर आपल्या मागासलेल्या वर्गाची म्हणण्याजोगी थोडीशी उन्नती पाहून गेलो असतो तर माझ्या प्रयत्नांना थोडे यश आलेले पाहून मला मरताना समाधान वाटले असते. पुढचे कार्य तुमचे. माझा आत्मा. त्यांना आपले वाक्य पूर्ण करता आला नाही मुलांनो, पण पुढे काय म्हणायचे होते त्यांना याचा आपण अंदाज करू शकतो. काय म्हणायचे असेल त्यांना? सर, त्यांना म्हणायचे असेल की माझे अपुरे राहिलेले काम तुम्ही पूर्ण करा. बाबू म्हणाला, अगदी बरोबर. म्हणजे ही जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. महात्मा फुल्यांनी संपूर्ण आयुष्य जातीभेद नष्ट करण्यासाठी घालवलं, तरीही मला फारसे यश आले नाही असे ते म्हणतात. असे अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत, तरीही या घटना घडत आहेत. अनेक समाजसुधारकांनी प्रयत्न केला, पण समाज बदलायला तयार नाही. रोटी व्यवहार होऊ लागले आहेत, म्हणजे आपण सर्वजण एकत्र बसून जेवू लागलो आहोत. काही प्रमाणामध्ये आंतरजातीय बेटी व्यवहारही होत आहेत. विशेषतः शहरी भागामध्ये ते जास्त होत आहेत. ग्रामीण भागातील लोक त्यास तयार नाहीत. धार्मिक बाबतीत समाजाच्या भावना अजूनही तीव्र आहेत. आंतरधर्मीय विवाह हे दंगलीचे कारण होऊ शकते, याचे उदाहरण तुम्ही पाहिलेले आहे. सर, या चूक त्या मुलामुलींची की लोकांची? एकाने विचारले. अर्थातच लोकांची, म्हणजे आंतरधर्मीय विवाह मान्य नसणाऱ्या लोकांची. दोघे सज्ञान असतील, लग्नाचा निर्णय त्यांनी विचारपूर्वक घेतला असेल आणि आपला आपण मानवता हा एकच धर्म मानत असू तर धर्माचा प्रश्न येतोच कुठे? पण तरीही केवढी दंगल झाली, त्या मुलामुलींचं काय झालं असेल कुणास ठाऊक. एक जण म्हणाला, धर्म एवढा लोकांच्या मानगुटीवर बसलाय. दुसरा म्हणाला, बसलेला नाही, बसवलाय. हे बसवणारे लोक शिकलेले, प्रतिगामी आणि सनातनी वृत्तीचे असतात. अज्ञानी, अंधश्रद्धा, असहाय्य आणि हतबल झालेल्या लोकांच्या गळी ते आपला धर्म सहज उतरवतात. धर्मप्रसारासाठी ते दहशतवादी बनतात. धर्माच्या आधारावर या जगात कोणतीही सत्ता टिकलेली नाही हे माहीत असूनही ते धर्माचा उपयोग सत्तेसाठी करतात. दुर्दैवाने यामध्ये उच्च शिक्षित मंडळी आहेत. धर्ममार्तंडांना उच्च शिक्षित व बड्या मंडळींची सत्तेसाठी गरज असते. त्यासाठी त्यांना ते नानाविध प्रलोभने दाखवतात. एकदा का असे लोक गळाला लागले की सामान्य लोकांना आपल्या बाजूने वळवण्यास त्यांना सोपे जाते. उद्या तुमच्यातील काही जण उच्च शिक्षित व पुढारी बनतील तेव्हा कदाचित तुम्हालाही त्याचा सामना करावा लागेल. तेव्हा सावधान. आजपासून आपल्या विचारांची बैठक पक्की करा. मानवता हा एकच धर्म आहे, म्हणून सगळे मानव समान आहेत या न्यायाने वागा.
चला झोपा आता सगळे. कोणीच हलेना. अरे झोपा ना आता. नाही सर, आम्हाला अजून धर्माबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण आपल्या देशात धर्मावरून बरंच राजकारण चालल्याचं मी पेपरमध्ये वाचतो आहे. एक मुलगा म्हणाला आणि बाबूनेही त्याच्या म्हणण्याला दुजोरा दिला. सांगा सर. मुलांना तेवढीच माहिती मिळेल, शाळेत ती मिळेल त्याची खात्री नाही, वसतिगृह प्रमुख म्हणाले. तुम्हा सगळ्यांनाच ऐकायचं आहे तर ठीक आहे, मला माहीत आहे तेवढं सांगतो, पण समजायला थोडं कठीण जाईल. मुलं कान टवकारून ऐकू लागली. मला प्रथम सांगा, या पृथ्वीवर अगोदर कोण आलं असेल? माणूस. बऱ्याच जणांकडून प्रतिसाद मिळाला. बरोबर, कोणत्याही धर्मापूर्वी या पृथ्वी तलावावर माणूस होता. तो धर्माशिवाय जगत होता. त्याच्या जगण्याची एक साधी पद्धत होती. उदरनिर्वाहासाठी म्हणजे जगण्यासाठी सुरुवातीच्या काळात शिकार करून आणि नंतर शेती करून जगणे ही ती पद्धत होती. तसा त्याचा तो अपरिहार्य असा स्वभाव धर्म बनला आणि हाच त्याचा धर्म. थोडक्यात धर्म म्हणजे जगण्याची पद्धती. याचा अर्थ आज आपण जे लिखित धर्म पाहतो तो लिहिण्यापूर्वी धर्म होता. म्हणजे लिखित वा अलिखित धर्म मानवाने निर्माण केले आहेत. धर्माचे मानव निर्माण धर्माने मानव निर्माण केलेला नाही. धर्म मानवाच्या रक्षणासाठी असणे अपेक्षित आहे. महाभारतातील कर्ण पर्वात धारणात धर्मम इत्याहू अशी व्याख्या केली आहे. म्हणजे ज्यामुळे कोणतीही वस्तू व्यवस्था सुरक्षित राहते त्याला धर्म म्हणतात. जसे शरीरधर्म, परिवार धर्म, समाजधर्म, राष्ट्रधर्म इत्यादी. जो सर्वांना एकत्र धरून ठेवतो तो धर्म होय. त्यामध्ये मूल्ये येतात. योग्य, अयोग्य, नीती, अनिती, सदाचार, दुराचार, न्याय, अन्याय, सत्य, असत्य याचं मार्गदर्शन असतं. यातील योग्य तत्वांचे आणि मूल्यांचे मार्गदर्शन करून जगायला शिकवणारी जीवन पद्धती म्हणजे धर्म होय. धर्म म्हणजे स्वार्थ, अहंकार, हिस्सा, हिंसा आणि सत्ताकांक्षा नव्हे. सर, आजचा धर्म तर आम्हाला दंगल घडवून आणणारा दिसतोय, बाबू म्हणाला. हा प्रकार त्या त्या धर्मात लिहिलेल्या तत्वानुसार घडत नाही, तर त्याला दिलेल्या मतलबी अर्थानुसार आणि त्यानुसार केलेल्या आचरणानुसार घडतो आहे. यात भरडला जातो तो सामान्य माणूस. त्याला ते तत्वज्ञान माहीत नसते. त्याला खरे तर धर्मापासून संरक्षण हवे असते, दिलासा हवा असतो. त्याच्यावर जेव्हा संकटे येतात तेव्हा तो देवाच्या पर्यायाने धर्माच्या आश्रयाला जातो. येथे धर्म ही एक कल्पना असते. दुःखी माणसाला मनोबल द्यायला ती उपयोगी पडते. त्याला दुःखापासून मुक्ती हवी असते, त्यातून त्याला मानसिक समाधान मिळते. कार्ल मार्क्सच्या म्हणण्यानुसार माणसाला हवे असणारे सुख लाभत नाही म्हणून तो धर्माच्या आभासमय सुखामध्ये रमतो.
त्याला स्वसामर्थ्याचे भान नसते आणि म्हणून तो धर्माचा आधार शोधतो. आपल्या दुःखाचे कारण न समजल्यामुळे त्याच्या निराकरणाचा उपाय त्याला दिसत नाही. अशा वेळी धर्मातून मिळणारा दिलासा त्याला हवा असतो. धर्मावर त्याची श्रद्धा असते ती यामुळेच, यात त्याची काहीच चूक नाही. म्हणून अशा माणसांबद्दल दुरावा न वाटता जवळीक वाटली पाहिजे. त्यांच्या धर्मश्रद्धांचा व धर्मभावनांचा अनादर करून चालणार नाही. धर्म दुःखितांना दिलासा देतो, त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करतो, निरुत्साही व्यक्तीला उत्साही बनवतो. म्हणून धर्माविषयी कृतज्ञ असायला हरकत नाही. पण काल इथं सामान्य माणसांनाच मार खावा लागला. आपण सुद्धा घाबरून इथं बसलो. कुठं केलं का धर्मानं आपलं रक्षण? एक विद्यार्थी उद्वेगानं बोलला. याचं कारण त्या त्या धर्माचे प्रचारक आणि त्यांचे अनुयायी आहेत. आचार विचार, नीती नियम, श्रेयस प्रेयस यांचे मार्गदर्शन फक्त आमचाच धर्म करतो असे प्रत्येक धर्मप्रचारक म्हणू लागले. प्रत्येक धर्माची एक चौकट तयार झाली. मुलांना आणि मुलींना त्यांच्या आईवडिलांचा असा चौकट तयार झालेला धर्म त्यांच्या जन्मानेच त्यांना मिळाला. बालपणापासून त्यांच्यावर त्या धर्माचे संस्कार होऊ लागले. इतर धर्मांच्या सावलीलाही तो कधी जात नाही किंवा इतर धर्म तो समजूनही घेत नाही. त्यामुळे आपलाच धर्म खरा असे त्यालाही वाटू लागते आणि परधर्माविषयी सहिष्णुता वाटण्याऐवजी त्याला तिरस्कार वाटू लागतो. याच्या भिंती पुढे इतक्या पक्क्या होता की हिंदू माणूस मशिदीमध्ये जात नाही, मुस्लिम माणूस चर्चमध्ये जात नाही आणि ख्रिश्चन माणूस गुरुद्वारामध्ये जात नाही. अशा कडेकोट बंदोबस्तामध्ये एखाद्या मुलीने अगर मुलाने आपला धर्म सोडून परधर्मातील मुलाशी विवाह केला तर दंगल होणार, यामध्ये नवल ते कोणते? अहो मग सर, सामान्य माणसाला जगायचं कसं? कोणीतरी आणखी उद्वेगाने विचारले. हा माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. धर्माची पाळंमुळं खणून काढण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण धर्माच्या धारणा बदलणं आता खूपच अवघड झालं आहे. त्यापेक्षा आपणाला कसं वागता येईल याचा विचार करूया. अहो पण आपणालाही धर्माचं धर्मानं धर्म जन्मानं धर्म मिळालाय की? हो मिळाला आहे, पण तो स्वीकारायचा की नाकारायचा याचे स्वातंत्र्य आपणाला आपल्या राज्यघटनेने दिलेले आहे. आपल्या धर्मामध्ये आपणास काही वैगुण्य आढळत असतील तर तो नाकारण्याचा तुम्हाला अधिकार आहे. खुद्द घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते स्वातंत्र्य घेतले आहे. मला तर पुढे जाऊन असे म्हणायचे आहे की प्रत्येक भारतीय नागरिकासाठी भारतीय राज्यघटना हा धर्मग्रंथ असला पाहिजे. त्याचा नीट अभ्यास करा, म्हणजे धर्माशिवाय कसं राहता येईल ते तुम्हाला समजेल. म्हणजे कोणताही धर्म नाही स्वीकारला तरी चालतं? एक जणानं विचारलं.
का नाही चालत? आज जगातील काही देशामध्ये धर्माशिवाय राहणाऱ्या लोकांची संख्या वाढू लागली आहे. भारत हा तर धर्मनिरपेक्ष देश मानला जातो. भारतात राहणाऱ्या सर्व धर्माच्या लोकांसाठी नागरी कायदा वेगवेगळा आहे. इतकं स्वातंत्र्य अन्यत्र कुठल्या देशात आढळत नाही. अमेरिकेतील काही लोकांनी आपण कोणत्याही धर्माचं पालन करत नसल्याचं जाहीर जाहीर केलं आहे. त्यांनी धर्म न मानणाऱ्या संघटना स्थापन केल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार धर्म ही व्यक्तिगत बाब असून सार्वजनिक जीवनापासून ती लांबच ठेवलेली बरी, आणि त्यांचं म्हणणं खरंही आहे. मग आम्हालाही कुठला धर्म नको आहे, काही मुलं धाडसानं बोलली. मी तुमचे अभिनंदन करतो, परंतु त्याचबरोबर सबुरीचा सल्लाही देतो. धर्म नाकारताना कोणत्या तरी नीतिनियमांनी आपण स्वतःला बांधून घेतलंच पाहिजे, त्यानुसार आचरण केलं पाहिजे. धर्म नसणे म्हणजे अनिर्बंध वागणे नव्हे. प्रत्येक व्यक्तीला, समाजाला कोणत्या तरी धर्माची चौकट असणे आवश्यक आहे. असा धर्म म्हणजे मनुष्य धर्म. यामध्ये हिंदू धर्मातील अद्वैत विचार, इस्लाम धर्मातील समानतेचा विचार, बौद्ध धर्मातील करुणा आणि ख्रिस्ती धर्मातील सेवा यांचा समन्वय केला पाहिजे. हा धर्म सर्वांना बरोबर घेऊन जाईल. असा धर्म आपल्या महापुरुषांनी व साधुसंतांनी आपणास सांगितला आहे. जागतिकीकरणाच्या आजच्या युगामध्ये आता असे महापुरुष वा साधुसंत आढळणे कठीण आहे. आपणच आपली वाट शोधली पाहिजे. धर्म कोणताही असो, पण वागणं तरी आपल्या हातात आहे. आपलं वागणं इतरांना त्रास न होता कल्याणकारी होणं, एवढं जरी आपण केलं तरी आपण मनुष्य धर्माचं पालन केलं असं होईल. या धर्माचा कुठलाही ग्रंथ नसेल, तो ग्रंथ म्हणजे आपण स्वतःच. त्यातील तत्व आपल्या मनावर, बुद्धीवर आणि हृदयावर कोरलेली असली पाहिजेत. यातून जे घडेल यातून समाजाचेच भले होईल. आजच्यासारखे दंगेधोपे घडणार नाहीत यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. सर, तुम्ही असं वारंवार आमच्याकडे येऊन आमच्या मुलांचं प्रबोधन करा. तुमचं नेहमी स्वागत असेल, वसतिगृह प्रमुख म्हणाले. हो सर. सर्व मुलांनी टाळ्या वाजवल्या. दत्ताजीरावांनी ग्रंथवाचन आणि प्रार्थना आटोपली. सर्वजण त्यामध्ये सहभागी झाले आणि काहीतरी गवसल्याचा सर्वांनाच आनंद झाला होता. आपले छोटे छोटे संकल्प सिद्धीला जात आहेत याचे दत्ताजीरावांना मनोमन समाधान वाटत होते.